डिसेंबर 2023मध्ये संसदेमध्ये घुसून लातूरमधल्या अमोल शिंदेने जो धूर सोडला होता तो कुणाच्या नाकात सोडला आणि आज मतदानाच्या दिवशी नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली तालुक्यात रामतीर्थ या गावामध्ये भैयासाहेब येडके या 25 वर्षाच्या तरुणाने कुऱ्हाड घातली त्या EVM मशीनवर, तर ती नेमकी कुणाच्या डोक्यात घातलेली आहे, याचा जरांगे पाटील फॅक्टरशी कसा संबंध आहे आणि भारतीय जनता पार्टी सहित सर्व राजकीय पक्षांना मराठवाड्यातील 50% मतदारांनी म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये जे मतदान झालं त्या मतदारांनी कसा धडा शिकवलेला आहे, अघोषित बहिष्कार कसा टाकलेला आहे, यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. त्यानंतर मनोज जरांगे पाटील आजारी असताना ॲम्ब्युलन्समधून गेले आणि आपल्या गावामध्ये ते मतदान करून त्यांनी एक विशेष असा संदेश दिला की आता विधानसभेच्या 92 ते 93 जागांवर आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. या सगळ्या घडामोडींवर आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. हे बघा, आज मतदान झालं दुसऱ्या टप्प्यातलं मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेड आणि परभणी हे 3 जिल्हे. आता याची टक्केवारी आपण आधी लक्षात घेऊ आणि मग नंतर अमोल शिंदे हा संसदेमधला, त्याच्यानंतर येडके ज्यांनी कुऱ्हाड घातली EVM मशीनवर तो, आणि जरांगे पाटील या संबंधी आपण बोलूयात. आता बघा, हिंगोलीमध्ये मतदान झालं 52.3%, म्हणजे सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे. आणि या हिंगोलीमध्ये 2019मध्ये मतदान झालं होतं ते रेकॉर्ड ब्रेक होतं दुसऱ्या टप्प्यातलं, ते होतं 66.60%, हे 2019मध्ये झालं होतं. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचं उदाहरण घ्या, नांदेड लोकसभा 52%, 47% एवढं मतदान आज झालेलं आहे. याच्यात तुलना जर आपण केली 2019ची तर ते 65% 2019ला झालेलं होतं. त्याच्यानंतर परभणीला 53.79% एवढं मतदान झालेलं आहे आणि 2019मध्ये परभणीला मतदान झालं होतं 63.16%. म्हणजे बघा, मतदान कमी झालेलं आहे, हा मतदानाचा टक्का घसरलेला आहे. या मराठवाड्यामध्ये ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्यासह भले भले दिग्गज गृहमंत्री amitshah, इकडून sharadpawar, uddhavthackeray हे सगळे येत असताना मराठवाड्यातल्या लोकांना मतदानामध्ये काहीही स्वारस्य उरलेलं नाही. ते का याची आपण नीट बारकाईने चर्चा केली पाहिजे, त्याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे.
आता मनोज जरांगे पाटील यांच्या निमित्ताने यांनी जे काही आंदोलन उभं केलं ते आंदोलन वेगळ्या पद्धतीने दडपशाही मार्गाने चिरडण्याचा प्रयत्न झाला. अंतरवाली सराटीमध्ये काय झालं आणि त्याचे ते वळ जे आहेत पोलिसांनी डोक्यावर काठ्या आणल्या, छर्रे उडवले, तर ते न विसरता मतदान करा असा संदेश आज असा आदेश वाजा विनंती मनोज जरांगे पाटील यांनी केलेली होती. आज त्यांनी भलं मतदान केलं, त्याच्यानंतर त्यांनी जी काही प्रतिक्रिया दिली त्यांनी सांगितलं की मी आघाडीला कला किंवा युतीला करू नका असं काही बोललेलं नाही, तुम्हाला ज्याला पाहिजे त्याला मतदान करा, परंतु तो OBC मधून आपल्याला आरक्षण द्यायला तयार आहे की नाही हे आधी तपासा असं म्हणून त्यांनी आग्रह धरला होता. आता सुरुवातीला प्रत्येक मतदारसंघामध्ये काही उमेदवार उभे करणार, अपक्ष उभे करणार लोकसभेमध्ये. मग ज्या वेळेला डेटा गोळा झाला त्यावेळेला असं ठरवण्यात आलं की आता हे नकोच, या राजकारणामध्ये आपल्याला पडायचं नाही, आपल्याला जी काही आपली शक्ती दाखवायची आहे विधानसभेमध्ये ती आपण दाखवू, हे नंतर बघू, असं म्हणून हे जरांगे पाटील यांनी धोरण बदललं. परंतु आज ही मतदानाची टक्केवारी नेमकी जी सांगते ती फार बोलकी आहे. आता हिंगोलीसारख्या जिल्ह्यामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये 18 लाखाच्या वर मतदार आहेत, त्यापैकी 7 लाख maratha मतदान आहे अंदाज. या 7 लाख मराठ्यांपैकी किती टक्के लोकांनी मतदान केलं? मग अर्थात जर आपण एकूण आकडेवारी जर पाहिली ती हिंगोलीची 52% लोकांनी मतदान केलेलं आहे आज. त्याच्यामध्ये जर ह्या 7 maratha जे मतदान आहे 7 लाख, त्याच्यापैकी असं गृहीत धरा की 3 लाख लोकांनी मतदान केलेलं आहे. मग आता या 3 लाख लोकांनी मतदान नेमकं कुणाला टाकलेलं असणार हे आपल्याला 4 जूनलाच कळणार आहे. त्याच्यामुळे आत्ता त्याच्याबद्दल गृहीतकं मांडण्यात काही अर्थ नाही आहे, परंतु किंवा ढोबळ अंदाज सांगण्याचा काही अर्थ नाही. परंतु एक गोष्ट तीव्रतेने लक्षात घेतली पाहिजे, eknathshinde यांची जी शिवसेना आहे या शिवसेनेने हेमंत पाटलाला तिकीट द्यायला नको, कारण या हेमंत पाटलाने पहिला राजीनामा दिला होता, maratha आरक्षण लागू करा म्हणून पहिला राजीनामा दिला होता. मग हे सगळं जे श्रेयवाद, मग तिथले भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काय केलं, भाजप श्रेष्ठींकडे म्हणजे devendrafadnavis यांच्याकडे आग्रह धरला. काय आग्रह धरला, काहीही करा आम्हाला हेमंत पाटील नको आहे. मग असं करून हेमंत पाटलांची उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली असताना देखील ती उमेदवारी बदलण्यात आली आणि eknathshinde आणि हेमंत पाटलांना भाजप श्रेष्ठींसमोर कसं आहे मान डोलवावी लागलेली, त्यांनी ते ऐकलेलं आहे. आता इकडं हे ज्या वेळेला 2019मध्ये 66% वर मतदान होत आहे आणि 2024मध्ये ते थेट खाली येत आहे 52%, म्हणजे इतका मोठा फरक पडतोय, 10 ते 12% फरक पडतोय. असं असताना म्हणजे याचं काय कारण आहे याची चिंता आता कुणी करायची आहे? याची चिंता ही ज्या भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये म्हणजे एक तर मिशन 45 सक्सेसफुल करायचं, म्हणजे ज्यावेळेला अंतर्गत सर्वे, राजकीय गुप्तचर खाते या शासनाच्या केंद्राने सरकारच्या, त्याच्यानंतर स्वतःचे जे काही अपॉइंट केलेल्या ज्या काही संस्था आहेत त्यांच्यामार्फत केलेले सर्वे, या सगळ्यांनी सांगितले की महाविकास आघाडीला इथं प्राधान्य मिळू शकतं, म्हणून आता या महाविकास आघाडीच्या पेकाटामध्ये लाथ घातली पाहिजे, म्हणून ते फोडाफोडीचं राजकारण सुरू झालं. आधी eknathshinde, नंतर ajitpwara, नंतर निष्पन्न काय झालं तरी काही होत नाही. त्याच्यात खरी जी लाथ बसली ती maratha आरक्षणाच्या निमित्ताने जरांगे पाटील यांच्या मागे जो लाखो समर्थक गरजवंत maratha उभा राहिला आणि त्याच्या डोक्यामध्ये जी काही चीड निर्माण झाली भारतीय जनता पार्टीच्या विषयी, विशेषतः devendrafadnavis यांच्याविषयी, ती चीड काही केल्या जायला तयार नाही आणि ती लवकर जाईल अशी काही चिन्ह नाही. आणि मग ही सगळी परिस्थिती लक्षात घेता हे मतदान कमी झालेलं आहे ते. मग आता जरांगे पाटीलांनी सांगितलं होतं की तुम्ही अमक्याला करा तमक्याला करा, हे तुम्ही तुमचं ठरवा, परंतु मग या आपल्याला एक असं दिसतंय की maratha समाजासह इतर जे धनगर आहेत, मुस्लिम आहेत, इतर सगळ्या गरजवंत जे जे काही जमाती आहेत त्यांनी लोकसभेमध्ये थोडासा हात आखडता घेतलेला आहे, कुणालाच नको. आणि आपल्या आयुष्यात जर काहीच फरक पडणार नाही, यांना हे निवडून आले काय नाही आले काय किंवा कोण आला काय काहीच फरक पडणार नाहीत, म्हणून एक उदासीनता निर्माण झालेली आहे. आणि त्यातली ह्या उदासीनता म्हणजे जे पोटाचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, अनंत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, म्हणजे संभाजीनगरच्या हायकोर्टाने शेवटी सुमोटो करून ती याचिका दाखल करून घेतली की शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या मागच्या वर्षी झालेल्या आहेत, विदर्भात किती झाल्या, मराठवाड्यात किती झालेल्या आहेत. मग ह्या maratha समाजाचं जे आंदोलन उभं राहिलं याच्यामध्ये खरी जी धग आहे ती ते शेतकरी कुटुंब आहेत. जर आत्महत्या काही 100 झालेल्या असतील तर त्याच्यातल्या 90% आत्महत्या maratha समाजातल्या. म्हणजे ही परिस्थिती लक्षात न घेता आपण त्याच्यावर काही नाही, फक्त भाषणं करायचे. Narendra Modi आले, आरक्षणाबद्दल अवाक्षर बोलले नाही, परंतु एवढं मात्र काल गृहमंत्री amitshah आले, ते म्हटले, काय म्हटले ते की कोणत्याही परिस्थितीमध्ये SC ST आणि OBCच्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही. मग हेच तर devendrafadnavis सांगत आले. मग आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये maratha गरजवंत मराठ्यांचे मतं मिळणार नाही, फाटाफूट होईल. आपण जे काही खरेदी विक्री संघ उभा करून कोट्यावधी इकडचे जे घराणे, जसे अशोक चव्हाणांना घेतलं, अजित पवारांना घेतलं, एकनाथ शिंदेंना घेतलं, त्याच्यानंतर वेगवेगळे घराणे आपण विकत घ्यायला सुटलं चाललेलं. हे प्रस्थापित जे मराठे आहेत, जे श्रीमंत मराठे आहेत, यांची जी ताकद आहे, यांच्यामार्फत जे काही maratha मतदान मिळेल ते आपलं असेल. त्याच्यामुळे हे गरजवंत मराठ्यांची आपल्याला काय गरज आहे असं म्हणून OBC आणि maratha याच्यामध्ये भांडणं लावायचा उद्योग जो केला महाराष्ट्रामध्ये तो मुख्यतः भारतीय जनता पार्टीने केलेला आहे, कमळाबाईंनी केलेला आहे, uddhavthackeray यांच्या भाषेत जर सांगायचं तर भाडखाऊ या पक्षाने केलेला आहे. मग या उद्धव ठाकरेंच्या पक्षाला नकली असं म्हणून हिनवण्याचा उद्योग झाला. आता ह्या सगळ्या राजकारणामध्ये जीव कोणाचा गेलेला आहे, हे सगळं जातीवर उतरलेलं राजकारण आहे.
ही निवडणूक जी आहे म्हणजे मूळ महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न बाजूला, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष पेरणारी भाषणं narendramodi, amitshah यांच्यासह सगळ्यांनी केलेली आहे. आणि मग त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून झाला, राहुल गांधींकडून झाला की नाही की गरिबी हा विषमता, दरडोई उत्पन्न वगैरे वगैरे, काय विषय खूप मोठा आहे. सांगायचं आहे की ही जे तीन ठिकाणी जे आज जे मतदान कमी झालेलं आहे याला म्हणजे ही जी उदासीनता आहे ती त्यामुळे लोकांना अतिशय चीड निर्माण झालेली आहे, राजकारणाबद्दल अतिशय चीड निर्माण झालेली आहे. म्हणजे आता एक एक उमेदवार म्हणजे काय की आपल्याला एक एक मतदारसंघ महत्त्वाचा आहे. आपण OBC आमच्या DNA मध्ये असं इकडं सांगायचं, ते मतदान आपल्याला मिळालं पाहिजे. मग 2009, 2014, 2019मध्ये जेवढं मतदान टप्प्याटप्प्याने OBCचं एकूण जे वाढत गेलं आपल्याला, ते अजून वाढत गेलं तर मग काय आपल्याला सांगता येतं की बघा मी स्वतः OBC आहे, OBCच्या आरक्षणाला धक्का लावू देत नाही. आणि त्याच्यात हे पुन्हा त्या वेळेला मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर, म्हणजे जरांगे फॅक्टर एकाने अशी आजच एका त्यांच्या गावामध्ये प्रतिक्रिया देताना अतिशय बोलकी प्रतिक्रिया दिली एका गावकऱ्याने. जरांगे हा आता एक विचार झालेला. जरांगे आज जे म्हणतात की लेकरांकडे पाहून मतदान करा, लेकरांचं भवितव्य निश्चित करा, त्यांना 50% आतमध्ये जर आरक्षण मिळालं OBCच्या कोट्यामधून तरच त्यांचं भवितव्य आहे. हे सगळे विचार करून तुम्ही हे करा. त्याच्या पाठोपाठ त्यांचा जो गरिबीचा विचार आहे, गरजवंत विचार आहे, आणि ते स्वतः म्हणतात आहे मुस्लिम गरीब असेल, धनगर गरीब असेल, OBC गरीब असेल, ते सगळे आमचे बांधव आहेत, तुम्ही भांडणं लावायचा उद्योग करू नका. पण राजकारण्यांनी ते केलं. मग आता काय माधव फॉर्म्युला, मग छगन भुजबळ, तुमचे महादेव जानकर हे सगळे पिद्द काढले, अशोक चव्हाणांना खरेदी करून टाकलं. आदर्श घोटाळा करता काय पाहिजे तेवढे पैसे का, माजी सैनिकांचे का, याचे का, त्याचे का, सगळ्यांचे पैसे का, तुम्हाला आम्ही शुद्ध करून घेतो. कारण की तुम्ही आम्हाला एकदा सगळीकडं लाट, मोदी लाट असताना तुम्ही एकमेव खासदार झाले होते. मग तुमची जी ताकद आहे, तुमच्याकडे जे लीडर म्हणून नाही तर डीलर म्हणून तुमच्याकडे जे बळ आहे ते सगळं नोटा तुम्ही इकडं वापरा आणि आमचा हा प्रताप पाटील चिखलीकर याला निवडून आणा. मग आता ज्या हयातभर ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी अशोक चव्हाणांच्या नावाने कंठशोध, म्हणजे कार्यकर्त्यांनीच कशाला, devendrafadnavis यांच्यासह narendramodi यांच्यापर्यंत कुणी कुणी शंखनाद केलेला आहे अशोक चव्हाणांच्या विरुद्ध. आता त्या अशोक चव्हाणांवर जबाबदारी काय देण्यात आली होती की maratha मतदान कसं होईल, मग अशोक चव्हाणांना ती धास्ती. आता आपण तर एवढं मोठं डील करून बसलेलं आहे, पॉलिटिकल डील, राज्यसभा आपल्याला मिळालेली आहे, हयातभर आपल्याला काही चिंता नाही, सगळीकडे आपण निर्दोष ठरलेलो आहेत. त्याच्यामुळे जरांगे पाटील यांची जरा मनधरणी केली पाहिजे म्हणून ते आंतरवाली सराटीमध्ये येऊन जरांगे पाटील यांना देखील भेटून गेले होते. पत्रकारांनी विचारलं तुम्ही कशासाठी भेटायला आले, ते म्हटले नाही नाही आम्ही आपले खाजगी भेट होते वगैरे असं त त म म म करून आपले निघून गेले. त्यांनी म्हणजे आपल्या पद्धतीने म्हणजे तुम्ही लोक म्हणजे सोशल फॅब्रिकची वाट लावण्याचा उद्योग हा राजकारणी करत असतात. भाषणामध्ये सांगतात, devendrafadnavis यांनी भाषणामध्ये सांगितलेलं आहे, अनेकदा आजही सांगतात ते की आता हे जे आहे हे ओबीसी मतदान किंवा maratha मतदान हे याची तुम्ही काळजी करू नका, कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने कामाला लागा, हा एक विचार आहे. माझ्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना भले 57 मोर्चे निघाले, त्यावेळेला maratha मतदान आपल्यालाच पडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही. त्यामुळे जरांगे पाटील हे काय म्हणतात हे काय कंट्री याच्याकडे काय लक्ष देऊ नका, अशा पद्धतीची भाषा, अशा पद्धतीचा संदेश त्यांनी दिलेला आहे. मग आज जे काही मतदान म्हणजे मतदानाचे टप्पे हे भाजपचे जे क्लस्टर करण्यात आले होते त्या क्लस्टरनुसार टप्पे येते. mumbai अवघड आहे शिवसेनेच्या ताब्यातून, उद्धव ठाकरेंच्या ताब्यातून कशी काढून, मग ती 5व्या टप्प्यात लढली पाहिजे, पहिल्या टप्प्यात अमुक झालं पाहिजे. विदर्भ मग नितीन गडकरी पहिल्या टप्प्यात आले पाहिजे, निवडून येणार हमखास. अशा काही जागा जर सोडल्या मग तसं तसं आपल्याला गणित आखता येतील, लोकसभेचे उमेदवार ठरवता येतील, eknathshinde यांना उठबशा काढायला लावता येतील, ajitpwara यांना तुम्ही अगदी काय पूर्ण महाराष्ट्रात कशाला राष्ट्रवादी फोडताय, तुम्ही आधी बारामतीत फोडा, घर फोडा तुमचं. हे सगळे बंधनं टाकल्यानंतर म्हणजे हे राजकारण इतकं विचारसरणीचं कुठे गेली विचारसरणी, म्हणजे मूळ प्रश्न बाजूला राहिले, बरं विचारसरणीचं काय नाही, म्हणजे हे जे किळसवाणं घाणेरडं म्हणजे कमरेचं सोडून जे राजकारण सुरू झालेलं आहे, म्हणजे ज्यांना भ्रष्ट मारायचं त्यांना आपल्यामध्ये घ्यायचं. आता ते वॉशिंग मशीन काय अमुक काय तमुक काय याच्यावर आपण खूप बोललेलं आहे. तर ह्याची सगळी जी चीड आहे आणि याचं सगळं एकत्र असं जे काही मन म्हणजे ते आहे ते मन जे ना आज मतदान करायला धजावलेलंच नाही मराठवाड्यातलं. या 3 मतदारसंघामधून जी काही टक्केवारी समोर आलेली आहे त्याच्यातून आपल्याला तेच दिसलेलं आहे. त्यामुळं आता विधानसभेमध्ये म्हणजे हे कलुषित केलेलं वातावरण अजून चिघळणार आहे. म्हणजे आता हिंदू मुस्लिम narendramodi यांनी आता हिंदू मुस्लिम काढलं, मग काँग्रेसचा जाहीरनामा काय अमुक काय तमुक काय हे सगळं केलं, म्हणजे कुठल्या वळणावर नेऊन ठेवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये भिवंडी आणि छत्रपती संभाजीनगर हे मालेगाव आहे, म्हणजे असे काही गोष्टी आहेत की तिथं हिंदू मुस्लिमचा आपल्याला फायदा होऊ शकतो, mumbai मधले फायदा होऊ शकतो, अशा पद्धतीने नेण्याचा उद्योग चालू आहे. जाती जातीमध्येच प्रचंड असे भांडणं लावून दिलेले आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या काय मराठवाड्यातल्या काय सगळ्या म्हणजे उच्चभ्रू असेल नवमतदार असेल, गरीब असेल, या सगळ्या घटकांमधलं जे मन आहे मतदाराचं ते विटलेलं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र आज पूर्ण देशामध्ये आज जी काही टक्केवारी घोषित झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे. आणि याची जे लाज म्हणजे शर्मेनं मान खाली घालायला पाहिजे, परंतु हे उजाळ माथ्याने नाही नाही जर ठाणे अमको ना नाशिकचा अमुक आहे, सौदेबाजी केली जाते. मग आता जे जानकरांना जे आणलं, धनगर समाजाचे मतं परभणीमध्ये जास्त आहेत ना, आजाव धनगर, माढा सोडा, शरद पवारांना सोडा, काय पाहिजे रसद आम्ही तुम्हाला पुरवते, इतकी इतकी पुरवली. जानकरांवर त्या महादेव जानकरवर आरोप झाले, काय आरोप झाले की पैसे वाटताय, इकडं भाकरी खाताना बाईट देतोय बाबा, तिकडं पैसे वाटतोय, असे उद्योग झालेले आहेत. आणि असं कसंही करून सामदंड भेद वगैरे सगळी भाषा वापरून ही चाणक्य नीती, कूटनीती, अमुक आहे, राजकारणामध्ये सगळं माफ असतं, असं करून जे काय चाललेलं आहे. आणि आम्ही काही संन्याशाचे वस्त्र परिधान केलेलं आहे, अशा पद्धतीचं राजकारण केल्यामुळं मतदार हा निवडणुकीपासून लांब जायला लागलेला आहे. आणि ही मोठी शोकांतिका आहे. 1952 पासून 2024 पर्यंत आत्तापर्यंत हेच झालेलं आहे. काँग्रेसने मुस्लिमांचा अनुनय केला, आता हिंदूंचा अनुनय करण्यामध्ये काय काय करतात आहे, याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचा जीव चाललेला आहे, तो मरतोय, याची काळजी करायची कोणी? म्हणून आता जरांगे फॅक्टर, मनोज जरांगे पाटील हा एक विचार झालेला आहे. तो विचार कसा चुकतोय, त्याला कोण खतपाणी घालतंय वगैरे काय, त्या म्हणजे तुम्ही अनेक सिनेमे काढले ओळीने 370 पासून वगैरे काय, सावरकर काय, मोदी काय, भला रे भले. मग मनोज जरांगे पाटील यांच्यावर जो सिनेमा तयार झाला संघर्ष योद्धा, तो निवडणूक आयोगाच्या त्या सेन्सॉर बोर्डाच्या मार्फत रोखण्यात आला. त्याच्यात कुठं राजकारण होतं, त्याच्यामध्ये कुठं आचारसंहिता होती? पण तुम्ही ती ओतायला लावली की महाराष्ट्राचं वातावरण बिघडून जाईल वगैरे वगैरे, हे तर सगळं सांगितलं आणि ते पिक्चर रोखला तुम्ही, ती वाट रोखलेली. अशी कोणकोणत्या संघर्षाची वाट रोखली जाणार आहे. आणि राजकारण हे अतिशय किळसवाणं, हे जेव्हा थांबेल त्याच वेळेला गोरगरिबांचं खऱ्या अर्थाने कल्याण होईल. नाही तर काय पॉवर, गरीब एम्पॉवरमेंट वगैरे अशी वेगवेगळी भाषा वापरली जाईल. मग मराठवाड्यामध्ये जे काही मागासलेपणाचा, आवर्षणाचा, जो काही आत्महत्यांचा जो काही कलंक आहे तो पुसण्यासाठी या राजकारण्यांना धडा शिकवायला अघोषित मतदान म्हणजे मतदानावरचा बहिष्कार एवढा एक शस्त्र पुरेसा आहे काय, याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.